idli म्हटलं की आपल्यासमोर प्रश्न राहतो तो डाळ आणि तांदूळ भिजवणं, परत ते मिक्सरला वाटणं. पण या झंझटीपेक्षा आज आपण सिंपल अशी एक ravaidli बनवलेली आहे, मसाला ravaidli. तर चला तर मग बघूया. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पण अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर मग बघूया. तर सर्वात आधी इथं मी घेतलेले आहेत काजू, उडीद डाळ थोडीशी, मिरची आणि कोथिंबीर सगळे फाईन चॉप करून घेतलेले आहेत. एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊ आणि याच्यामध्येच थोडीशी मोहरी, जिरे आणि जी उडीद डाळ होती ती याच्यामध्ये मी टाकून भाजून घेते. त्याच्यामध्येच घातलेले आहेत मिरचीचे 1-2 तुकडे, नसेल आवडत नाही घातले तरी चालू शकते. आणि याच्यामध्येच काजू घालून आपल्याला हलकसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शेकून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी आता घातलेला आहे 1 कप रवा. रवा मोठा रवा किंवा जो एकदम फाईन रवा असतो तो घालू शकता. आणि याच्यामध्येच कोथिंबीर घालून आपण जसं उपम्यासाठी भाजून घेतो त्याच प्रकारे अगदी 1-2 मिनिट भाजून घ्यायचा, जेणेकरून आपला जो रवा आहे तो असा मोकळा मोकळा होईल. खूप जास्त कलर बदलण्याची गरज नाहीये. रवा भाजून झाल्यानंतर थंड करण्यासाठी एका मी बाउलमध्ये काढून घेतलेला आणि तोपर्यंत आता आपण बाकीची तयारी करून घेऊ. रवा थंड झाला. आता थंड झाल्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे दही. दह्याचं इथं मी 4 चमचे दही वापरलेले आहेत. माझं घरचं दही होतं. जर दह्यामध्ये आंबटपणा खूप जास्त असेल तर 3 चमचे किंवा 2 चमचे घातले तरी चालू शकतात. आणि याला छानसं मिक्स करून याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालूया आपण. अगदी खूप जास्त सुरुवातीलाच पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आपल्याला. कन्सिस्टन्सी बघू शकता कशा प्रकारे आहे. आणि आता लाईक मी 5 ते 7 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देते. तोपर्यंत आपण जी चटणी आहे इडलीसाठी ती बनवून घेऊ. अगदी आपण नेहमी रेग्युलर बनवतो तीच चटणी बनवलेली आहे. याच्यामध्ये मी मिरची, खोबरं, फुटाणे डाळ, कोथिंबीर याचा वापर केलेला आहे. सगळे जिन्नस एकत्र करून मिक्सरला छानसे बारीकसे वाटून घेऊया. इथं तुम्हाला ही चटणीच्या ऐवजी तुम्ही टोमॅटो आणि कांद्याची चटणी बनवू शकता, ती खूप छान लागते. चटणी माझी तयार झालेली आहे फाईन. आता फक्त याच्यावर तडका बाकी आहे. तडक्यासाठी मी एका तडका पॅनमध्ये तेल घालून मोहरी, कढीपत्ता घालून घेतला, थोडंसं हिंग घालून घेतला. कोणताही तडका द्यायचा असेल तर हिंगाचा वापर नक्की करा, खूप छान टेस्ट येते त्याची. आणि याच्यामध्ये आपण हे चटणीमध्ये घालून घेऊया. मी वाटते वेळेसच यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे वरून घालण्याची गरज नाहीये. आणि इथं आपली चटणी तयार झालेली आहे झटपट अशी, कुठल्याही डोसा किंवा इडली सोबत खाऊ शकता. आता इथं आपलं बॅटर बघूया. 5 ते 7 मिनिटांनंतर बॅटर बघू शकता खूप जास्त घट्ट झाले आहे, कारण रवा घातला होता आणि रव्याने ते पाणी शोषून घेतलं. याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालून मी त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घेतली. चवीनुसार मीठ घातलं आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा म्हणजे किंवा हाफ TSP आपला जो घरी बेकिंग सोडा असतो तो घाला. नसेल तुमच्याकडे इनो घातला तरी चालू शकतो. इनो घालायच्या आधीच सगळे प्लेटला ग्रीसिंग करून घ्या. स्टीमर आपला स्टीम करून व्यवस्थित घ्या आणि पटकन आता याच्यामध्ये बॅटर घालून आपल्याला स्टीम करायला ठेवायचं आहे. ओवा घातला, सॉरी बेकिंग सोडा घातल्यानंतर इथं माझं स्टीम व्यवस्थित झालेलं आहे भांडं आणि आता याच्यामध्ये हे मी इडली प्लेट ठेवून याला स्टीम करून घेणार आहे. बारीक गॅसवरती एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपल्या इडली तयार होऊन जातात. झाकण ठेवून सेट करायला ठेवून देऊ. आणि इथं बघू शकता आता व्यवस्थित इडली तयार झालेली आहे. चाकूच्या साहाय्याने बघू आपण, चाकू सुका आलेला आहे, याचा अर्थ आपल्या इडली तयार झालेली आहे. थोडंसं थंड करून आपण मग सर्विंगला घेऊया. जो आपण रवा सुरुवातीला भाजून ठेवला होता तो तुम्ही आधी 1-2 दिवस प्रिपरेशन करून ठेवू शकता एअरटाईट कंटेनरमध्ये आणि ज्यावेळेला इडली बनवायची त्यावेळेला बाकीची प्रोसेस करून झटपट तुम्ही इडली बनवू शकता. आणि खूप छान हेल्दी आहे. साऊथ इंडियनमध्ये ही जी इडली आहे त्याला खूप जास्त महत्त्व आहे. आणि बघू शकता मस्त लुसलुशीत आणि आतूनही व्यवस्थित अगदी स्टीम झालेली आहे इडली. आणि याच्यामध्ये जे आपण उडीद डाळ आणि काजू घातलेले आहेत त्याची चव तर अगदी भन्नाट येते. ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.